शिवसेना उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड या विकृत प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन घेण्यात आले. याप्रसंगी उपस्थित राणीताई कमलाकर, धर्मेंद्र आबा कोळी, विनायक एडके, रेखाताई गोसावी, सविताताई पवार, शीलाताई आपटे व शिवसैनिक व महिला आघाडी उपस्थित होते.
महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड अशा विकृत माणसाने महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की शालेय पुस्तकामध्ये अ, मनुस्मृतीमधील काही श्लोक ॲड करणे असा निर्णय झालेला आहे. त्या निर्णयामधला विरोध म्हणून निषेध व्यक्त करण्यासाठी आव्हाड यांनी महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला अ, प्रतिमा त्यांनी फाडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अ, अपमान केलेला आहे आणि या अपमानाला अ, या अपमानाचा निषेध म्हणून आम्ही डॉ जितेंद्र आव्हाड यांचा यांची प्रतिमा प्रतिमेला जो जोडे मारून आंदोलन करून अ, त्यांचा निषेध व्यक्त करत आहे. आणि डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समस्त देशाची अस्मिता आहे आणि त्यांचा अपमान करणे म्हणजे समस्त देशाचा अपमान करणे, सर्व देशाचा ना सगळ्या देशाच्या नागरिकांचा अपमान करणे आहे. अ, तरी आम्ही अशी मागणी करत आहे की डॉ जितेंद्र आव्हाड यांचं यांची आमदारकी महाराष्ट्र सरकारने रद्द करावी आणि अ, शिवसेना अशी घोषणा करत आहे, जिथे अ, जिथे जितेंद्र आव्हाड विकृत माणूस दिसेल तिथे त्याला जोडो मार जोडं मारण्यात येईल.
जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित, जितेंद्र आव्हाडची आमदारकी रहित, जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये.